चलो ठीक आहे, एक हेडिंग लिहा, Article 143 1, Article 143 1 चा वापर राष्ट्रपती द्रौपदी मुरमु यांनी पहिल्यांदा केलेला आहे, बरोबर. काय आहे व्यवस्थितपणे आपण समजून घेण्याचा प्रयत्न आपण करू. जे आपले नवीन त्याला काय म्हणतात की चीफ जस्टिस ऑफ इंडिया आले कोण, गवई साहेब, तर त्यांना पहिलं काम हे करावं लागणार आहे आता, बरोबर. Article 143 नुसार त्यांना कृती करावी लागणार आहे. सांगतो मी काय, तर एकदम डिटेलमध्ये जाऊ. साहजिक आहे, यूट्यूब ज्या अर्थी घेत आहो, जेवढं बुकमध्ये असन तेवढं तर काही मी सांगणार नाही, त्यापेक्षा थोडं डिटेलमध्ये जायला म्हणजे पाहिजे, बरोबर नाही का? ठीक आहे, चलो सुरू करेंगे. बघा विषय काय, पहिल्यांदा बॅकग्राऊंड बघा. झालं काय, 8 एप्रिल 2025ला सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला, बरोबर. आणि जिथं सुप्रीम कोर्टानं काय केलं, आर्टिकल 100 कितीचा वापर केला, 42चा, ज्यामध्ये आहे complete justice. Is that clear? आणि या कलम 142चा वापर करून काय केलं, तर राज्यपाल आणि राष्ट्रपती या दोघांवर राज्य विधिमंडळासंबंधी विधेयकावर एक कालमर्यादा काय केली, निश्चित केली. टेलिग्रामवर नोट्स पडलेली आहे खूप डिटेलमध्ये, जवळपास 415 पेजेसचं हे जजमेंट आहे, बरोबर नाही का? त्याचा क्रक्स त्यामध्ये काय केलाय, वापरलाय. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट पण वापरलं आहे जस्टिस पारडीवाला यांनी. ही 2 सदस्यीय बेंच होती. ओके, किती लोकांनी वाचलं नोट्स ती? हातवर करा, हात खाली करा, धन्यवाद. बरोबर, टेलिग्रामच्या नोट्स फक्त 0.1% मुलगा वाचत असतो, यात कुठेही दुमत नाही, कारकत नाही. 142. आता याचा वापर करून सुप्रीम कोर्टानं काय केली, कालमर्यादा ही निश्चित केली किंवा कालमर्यादा ही निर्धारित केली. No problem. आता प्रॉब्लेम हा झाला, लक्षात ठेवायचं, ही जे कालमर्यादा निश्चित केली या कालमर्यादेसंबंधी राष्ट्रपती द्रौपदी मुरमु यांनी आर्टिकल 143चा वापर करून सुप्रीम कोर्टाला 14 प्रश्न विचारले. किती प्रश्न? 14 प्रश्न विचारले. काय विचारले प्रश्न ते इम्पॉर्टंट नाही आहे, इम्पॉर्टंट आहे हे जे प्रश्न विचारले राष्ट्रपतींनी कोणाला, सर्वोच्च न्यायालयाला, तेच म्हणजे Article 143.
बरोबर? ते आपण व्यवस्थितपणे डिटेलमध्ये समजू आणि मग या मुद्द्यावर येऊ. कोणत्या मुद्द्यावर? या 14 प्रश्नावर येऊ. चला, बॅकग्राऊंड कळलं काय तर ते जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला होता तिथं सुप्रीम कोर्टानं 142 वापरलं आणि निर्णय कशावर दिला होता रे? आर्टिकल 200 वर. बरोबर? कितीवर? 200. कलम असेच लक्षात राहतात बघा, एक कलम, दोन कलम, तीन कलम आहे लक्षात इथपर्यंत या प्रकारे. आता बघा पुढे, आता प्रॉब्लेम हा झाला, कलम 143 काय म्हणते हे आपण डिटेलमध्ये जाऊ. Article 143, Article 143 काय म्हणते? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट जो आपला 1935 आहे त्या ऍक्टवर आधारित हे कलम आहे. म्हणजे तिथं याचा समावेश होता एकशे कितीचा? 43चा. पहिल्यांदा भारतामध्ये सुप्रीम कोर्ट केव्हा बनलं? 1935च्या कायद्यानं, ज्याला फेडरल कोर्ट म्हणतात. सर ते 73च्या कायद्यानं बनलं होतं ना, रेग्युलेटिंग ऍक्ट, ते सुप्रीम कोर्ट वेगळं, बरोबर? मुळात ते स्थापनच झालं नाही ऍक्च्युली. सर एलिझा इम्पे आणि गव्हर्नर यामध्ये प्रॉब्लेम या पार्श्वभूमीवर. पहिल्यांदा जे आजचं सुप्रीम कोर्ट आहे याचं मूळ रूप म्हणजे 35च्या कायद्यामधलं फेडरल कोर्ट, त्या कायद्यामध्ये सुद्धा याचा समावेश होता. तेव्हा त्याचं कलम वेगळं होतं. कोणतं वेगळं होतं काही म्हणजे आपल्या काही कन्सर्न नाही तो. हे कलम का समाविष्ट केलं, याचं कारण काय होतं? याचं कारण असं होतं बघा, भारतानं म्हणजे सर्व शब्द वापरायला पाहिजे मी, पण तो न वापरता जवळपास ब्रिटिश कायदे कंटिन्यू केले. समजलं? जवळपास ब्रिटिश कायदे काय केले? कंटिन्यू. ब्रिटिश काळामध्ये अनेक आपल्या ट्रिटीज झाल्या होत्या, आपले करार झाले होते. मग आता मला सांगा, संविधान लागू होण्याच्या आधी जे अग्रीमेंट झाले, जे करार झाले, बरोबर? आता साहजिक आहे, राजकीय व्यवस्था येईल बदलेल, येईल बदलेल, मग त्याचं ज्युडिशियल ओपिनियन कोण देणार? तर तो अधिकार दिला सुप्रीम कोर्टाला. कळलं? म्हणून 143 हा सर्वोच्च न्यायालयाचा सल्लादायी अधिकार क्षेत्र आहे, जो फक्त सुप्रीम कोर्टाला आहे, ना की हायकोर्टाला. सल्लादायी अधिकार क्षेत्र फक्त कोणाला आहे? सुप्रीम कोर्टाला आहे, हायकोर्टाला नाही आहे. म्हणजे एका वाक्यात 143 का समाविष्ट केलं? त्याचं मूळ कारण होतं ब्रिटिश काळामध्ये ज्या ट्रिटी झाल्या त्याच्यावर निवाडा करण्यासाठी जर प्रॉब्लेम झाला तर, बरोबर? आणि मग जेव्हा संविधानामध्ये समाविष्ट केलं तेव्हा यामध्ये जो सल्ला आहे कोणाचा कोणाला? राष्ट्रपतीला. ओके, कोण देणार? Supreme court. मग आता देणार विचारणार, विचारणार कोण?
कोण? राष्ट्रपती. देणार कोण? Supreme court. आता म्हणून 143 राष्ट्रपतीच्या कलमामध्ये पण आहे, चॅप्टरमध्ये पण आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये पण आहे. Is that clear? तर या सल्ल्यासाठी दोन प्रकारचे सल्ले असू शकतात. एक म्हणजे संविधान लागू होण्याच्या आधी जे काही गव्हर्नमेंटनं करार केले त्या संबंधी सल्ला देणे, आणि दुसरा म्हणजे काय तर सोशल इश्यूच्या बाबतीमध्ये, किंवा त्याला आपण लिहू शकतो सामाजिक मुद्द्याच्या बाबतीमध्ये. कारण सर्व मुद्दे सामाजिक मुद्दे असतात ना, अरे समाजावर परिणाम पडणारे असतात, राजकीय मुद्दे सामाजिक असतातच ना, सामाजिक मुद्द्याच्या बाबतीत, बरोबर. परंतु लक्षात ठेवायचं, कलम 143 मध्ये काय म्हटलं गेलं, हे दोन्ही सल्ले राष्ट्रपतीवर बंधनकारक नसेल. I again repeat, शांतपणे ऐका, दोन्ही सल्ले राष्ट्रपतीवर बंधनकारक नसेल, परंतु या दोन पैकी हा सल्ला देणे बंधनकारक आहे, मानणे बंधनकारक नाही. हा सल्ला देणे पण बंधनकारक नाही आणि मानणे पण बंधनकारक नाही. समजलं? हा देणे पण नाही आणि मानणे पण नाही, पण हा सल्ला देणे बंधनकारक आहे, मानणे बंधनकारक नाही आहे. मला वाटतं एकदम पाण्यासारखी कन्सेप्ट क्लिअर. 143 का आणलं आहे नाही का, कोणाला अधिकार आहे? हे पॉलिटीच्या दोन प्रकरणामध्ये का बरं दिसते? कारण राष्ट्रपतीमध्ये हा काय आहे, आहे नाही का, सल्लादायी अधिकार, इथं काय आहे, सल्लादायी अधिकार क्षेत्र. चला समजली इथपर्यंत, कळलं 143. आता झालं काय, आता back to the pavilion. Supreme कोर्टानं एप्रिल 2025च्या या निर्णयामध्ये गव्हर्नर आणि राष्ट्रपतीवर कालमर्यादा निश्चित केली. या कालमर्यादेसाठी 143(1) चा वापर केला आणि 14 प्रश्न सुप्रीम कोर्टाला विचारले. आता साहजिक एवढे तुम्ही काही बालक नाही आहे, हे कशामधील 50च्या आधीचे करार की सामाजिक मुद्दे, सामाजिक मुद्द्यामध्ये येणार. म्हणजे हा सल्ला देणं बंधनकारक असेल का? नाही. आणि मानणे तर बंधनकारक नाहीच आहे. कळलं का? राष्ट्रपतीवर फक्त काउन्सिल ऑफ मिनिस्टरचा सल्ला बंधनकारक आहे, बाकी कोणाचाच नाही आहे. Is that clear? एकदम परफेक्ट. मग आता वे फॉरवर्ड, पुढे काय होणार? आता जे नवीन चीफ जस्टिस ऑफ इंडिया आले आपले गवई साहेब, ते याच्यावर आता उत्तर देणार. आता पहिलं त्यांच्याकडे पर्याय असेल एकतर न देणे, दुसरा पर्याय असेल एकतर देणे, आणि राष्ट्रपती समोर पहिला पर्याय असेल ओके काय बंधनकारक, maybe yes maybe no. आता प्रश्न येतो की हा प्रॉब्लेम काय आहे बघा, म्हणजे लूप होल कुठं पकडला, कसा पकडला? लूप होल असा पकडला, कलम 142 वर्सेस कलम 100 किती 43, असे दोन कलम एकामेकासमोर आले, बरोबर. याला आपण नाव देऊ शकतो कम्प्लीट जस्टिस, म्हणजे संपूर्ण, त्याला काय म्हणतात रे पोरहो, न्याय. आणि याला म्हणू शकतो आपण काय रे पोरहो, सल्ला. आता बघा हा सल्ला कसा विचारला, म्हणजे कोण्या पद्धतीने विचारला.
आणि ते आहे लूपहोल त्या सल्ल्यामध्ये. त्यांनी विचारला, प्रॉब्लेम तामिळनाडूचा, राज्यपाल तामिळनाडूचा, पण त्याच्या नादामध्ये तुम्ही बाकी राज्यपालाला कशाला घेऊन राहिले? अरे कळलं का रे? इंडिव्हिज्युअल तामिळनाडू म्हणून तुम्ही निर्णय द्या ना. अरे समजलं का? तुम्ही पकडलं आणि सगळ्याला बंधनकारक करून टाकलं. संविधानामध्ये कुठं आहे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना व्हिटो पॉवर? कुठं आहे? म्हणजे आहे व्हिटो पॉवर. कालमर्यादा कुठे फिक्स केलेली आहे? समजलं का मी काय म्हटलं? घरामध्ये चार भाऊ आहे, विषय कळला का? एक भाऊ गुटखा खाऊन आला, कुठला? गोवा, HMD, त्याला हाणलं. त्याला हाणल्यामुळे काय केलं, वडिलांनी तिघावरी गुटखा खाता म्हणून आरोप टाकून दिला. समजलं का? तिघ भाऊ म्हणते त्याचा आणि तुमचा संबंध, आमच्या तिघाचा काय? कळलं का माझं म्हणणं काय? सेम प्रश्न विचारला द्रौपदी मुर्मू यांनी सुप्रीम कोर्टाला की तुम्हाला वाटत नाही का हे ज्युडिशियल ओव्हररीच आहे, की तुम्ही पॉवर संविधानामध्ये जे पॉवरच नाही आहे, ओके, ते डायल्यूट करून टाकले. अरे याचा अर्थ सरळ सरळ हा झाला ना की राष्ट्रपती आणि राज्यपाल हे दोन्ही पद फक्त रबर नाही, प्युअर रबर स्टॅम्प झाले. असे 14 प्रश्न विचारले. कोणते 14 प्रश्न आहे हे इम्पॉर्टंट नाही आहे, पण लूपहोल कुठं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. साहजिक आहे, याच्यावर उत्तर सुप्रीम कोर्टाचं ऑलरेडी आलेलंच आहे. अरे ऑलरेडी आलं म्हणजे निर्णय त्याच्याच आधारावर दिला ना. सुप्रीम कोर्टात लय लिहिलं पारडीवाला यांनी, काय माहिती त्या दिवशी फुल फॉर्म मध्ये होते. एवढं मी वाचलाय, तुला माहिती असेल की मी बिनकामाचं वाचत असतो. मी 415 पेजेस वाचले. 415 पैकी 20 पेजेस तर नावगाव वस्तू प्राणीचा आहे, समजा 400 पेजेस आहे समोरचे. तर त्यांची आकांक्षा बरोबर आहे, त्यांचा हेतू बरोबर आहे यांच्या बाजूनं की हा, कारण सरकार ही इलेक्टेड असते, राज्यपाल नॉमिनेटेड असते, बरोबर. आणि जर या प्रकारे केंद्र आणि राज्याचे दोन वेगळे सरकार असेल तर गव्हर्नर या प्रकारे पॉवर मिसयूज करणार आहेच ना. या भावनेनं त्यांनी उत्तर दिलं. मी तुम्हाला दोन्ही सांगून राहिलो, कळलं का? की देऊ शिवाय दोघांपैकी एकाला, कोणाला देऊ का? आता बघा उद्यापासून काय होईल, एक गट याला शिवाय हाणेल, बघा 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 द्रौपदी मुर्मू मॅडमला सांगितलं असेल मोदी साहेबांनी, तुम्ही विचारा. दुसरा गट म्हणेल बघा बघा बघा. आपल्याला तसं नाही जायचं आहे, आपल्याला स्वस्त विवेक बुद्धी वापरायची आहे. दोन्ही बाजू तुमच्यासमोर ठेवतो, तुम्हाला तेवढी बुद्धी आहेच, MPSC करता ना, बरोबर नाही का? तर हे बाजू इथं लूपहोल काय आणि यांनी उत्तर काय दिलं, ऐकलं दोन्ही पण. यांनी असं म्हटलं अरे बाबा तसं होणार आहे, तामिळनाडू झालं, केरळ झालं, पश्चिम बंगाल झालं, पंजाब झालं, त्यामुळे इथेही लूपहोल आहे, इथेही लूपहोल आहे. चला कळली इथपर्यंत? तर या प्रकारे पहिल्यांदा म्हणजे द्रौपदी मुरमु यांनी पहिल्यांदा वापरलं, याच्या आधी बऱ्याचदा वापरलेला आहे. बाबरी संदर्भात पण वापरला होता हा मुद्दा, तेव्हा सुप्रीम कोर्टानं नो म्हटलं होतं. सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं सोशल मुद्दा आहे, तुम्ही तुमचं बघा.
जर ऍक्ट असेल तर आमच्यापर्यंत या. एकदम परफेक्ट. तर या तऱ्हेनं आता हे नवीन कार्यक्रमाला काय झाली सुरुवात, कारण सरकारच्या खूप जिवारी लागली आहे बरं का ही गोष्ट. याचं कारण म्हणजे राष्ट्रपतीवर आणि याच्यावर विधेयक बंधनकारक करून टाकलं तर 50% खुशी 50% घम आहे. म्हणजे कसं, राष्ट्रपती जर वेगळ्या पक्षाचा असेल तर सत्तारूढ पक्षाला रान मोकळं झालं ना. अरे कळलं का रे? आणि इकडं काय, तर राज्यपाल आपला माणूस आहे ना, आणि राज्याचं गव्हर्नमेंट वेगळ्या पक्षाचं असेल तर तो पॉवर आपल्या हातामध्ये नाही आहे ना. तर ते आपल्या कामाचा मुद्दा नाही आहे. तो मुद्दा हा आहे 143 वर्ष 142 याच्यामध्ये काय कंप्लीट जस्टिसचं तत्व आहे. ठीक आहे, इथपर्यंत काय प्रॉब्लेम? प्रश्न असेल तर पटापट विचारा. ऑनलाईनचे प्रश्न नसेलच. काय दीपक काय म्हणते रे? चला, कारण ऑनलाईनची लिंकच आपण टाकलेली नाही आहे ते.